शेतकरी आपल्या प्राण्यांसाठी काय करू शकतो याचं एक उदाहरण सध्या समोर आलेलं आहे. ही घटना कराड साजूरमध्ये घडलेली आहे, पण शेवट थोडा वाईट झालेला आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. साजूर येथे कोयना नदीकाठी पाळसकर वस्ती असून तेथे दीपक पाळसकर यांच्या जर्मन शेपर्ड श्वानावर बिबट्याने हल्ला केला. हा प्रकार पाहून दीपक पाळसकर धावत गेले आणि त्यांनी थेट बिबट्यावर झेप घेतली. त्यावेळी बिबट्याने श्वानाला सोडून पाळसकर यांच्यावर झेप टाकली. अचानक झालेल्या या हल्ल्याने पाळसकर घाबरले. मात्र त्यावेळी शेजारीच असलेले भागवत कुंभार यांनी जोरजोरात आरडाओरडा केला. त्यामुळे पाळसकर यांना सोडून बिबट्याने पुन्हा श्वानावर हल्ला चढवला. त्याला ठार करून बिबट्या उसात पसार झाला. दीपक पाळसकर या शेतकऱ्याने आपल्या जीवाची पर्वा केली नाही आणि त्यांनी आपल्या कुत्र्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवट दुर्दैवाने त्या कुत्र्याचा मृत्यू झाला. खरोखरच शेतकरी बैल असो वा कुत्रा व कुठला अन्य प्राणी, त्यांनी एकदा जीव लावला तर ते आपला जीव द्यायला पुढचा मागचा विचारसुद्धा करत नाहीत. अनेक लोकांनी दीपक पाळसकर यांचं कौतुकसुद्धा केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.